नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय सामान्य विज्ञान यामधील पाठ क्रमांक एकोणावीस चुंबकीय क्षेत्राचे गुणधर्म या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, रिकाम्या जागी योग्य शब्द वापरा. त्यातील अ दिला आहे, औद्योगिक क्षेत्रामध्ये वापरले जाणारे चुंबक बनवण्यासाठी टिंबटिंब व टिंबटिंब या संमिश्रांचा उपयोग केला जातो. उत्तर आहे निपरमॅग व अल्निको. दुसरी रिकामी जागा बघणार आहोत. चुंबकीय क्षेत्र टिंबटिंब व टिंबटिंब यांमधून आरपार जाऊ शकते. उत्तर आहे पुठ्ठा व पाणी. पुढची रिकामी जागा बघणार आहोत. ई दिला आहे, चुंबकीय क्षेत्राची तीव्रता टिंबटिंब रेषांच्या सहाय्याने दर्शवतात. उत्तर आहे बल. पुढची रिकामी जागा आहे, चुंबकाची खरी कसोटी टिंबटिंब ही आहे. उत्तर आहे प्रतिकर्षण. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक दोन, सांगा मी कोणाशी जोडी लावू? या ठिकाणी अ गट आणि ब गट दिलेले आहे. अ गटातील पर्याय आहे या प्रकारे होकायंत्र, कपाटाचे दार, प्रतिकर्षण आणि चुंबकीय ध्रुव. ब गटातील पर्याय आहे सर्वाधिक चुंबकीय बल, सजातीय ध्रुव, चुंबक आणि सूची चुंबक. आता या ठिकाणी आपल्याला योग्य जोड्या जुळवायच्या आहे. पहिला आहे होकायंत्र, याची योग्य जोडी आहे सूची चुंबक. दुसरा आहे कपाटाचे दार, योग्य जोडी आहे चुंबक. तिसरा आहे प्रतिकर्षण, योग्य जोडी आहे सजातीय ध्रुव. आणि चौथा आहे चुंबकीय ध्रुव, योग्य जोडी आहे सर्वाधिक चुंबकीय बल. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक तीन, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यातील अ दिला आहे, कृत्रिम चुंबक तयार करण्याच्या दोन पद्धतींमधील फरक सांगा. एक स्पर्शी पद्धत व द्विस्पर्शी पद्धत या दोन कृत्रिम चुंबक तयार करण्याच्या पद्धती आहेत. पहिलं बघणार आहोत एक स्पर्शी पद्धत. एका पट्टी चुंबकाचा एन ध्रुव एका पोलादी पट्टीच्या अ या टोकापासून ब या टोकापर्यंत घासत नेतात. ही क्रिया पंधरा ते वीस वेळा केली असता पोलादी पट्टीत चुंबकत्व निर्माण होते. या पद्धतीला एक स्पर्शी पद्धत असे म्हणतात. या पद्धतीने निर्माण झालेले चुंबकत्व कमी क्षमतेचे व अल्पकालीन असते. आता या ठिकाणी एक स्पर्शी पद्धत याची आकृती आहे या प्रकारे.
आता दुसरं बघणार आहोत आपण द्विस्पर्शी पद्धत. आता या ठिकाणी याची माहिती आहे या प्रकारे. दोन पट्टी चुंबक घेऊन त्यांचे विजातीय ध्रुव एका पोलादी पट्टीच्या मध्यभागी टेकवून एका चुंबकीय पट्टीचा एस ध्रुव अ या टोकाकडे आणि त्याच वेळी दुसऱ्या चुंबकीय पट्टीचा एन ध्रुव ब या टोकाकडे घासत नेतात. ही क्रिया पंधरा ते वीस वेळा केली असता पोलादी पट्टीत चुंबकत्व निर्माण होते. या पद्धतीला द्विस्पर्शी पद्धत असे म्हणतात. या पद्धतीने निर्माण झालेले चुंबकत्व हे तुलनेने दीर्घकाळ टिकते. आता या ठिकाणी द्विस्पर्शी पद्धत याची आकृती आहे या प्रकारे. पुढचं बघणार आहोत. पुढचा प्रश्न आहे, आ दिला आहे, विद्युत चुंबक तयार करण्यासाठी कोणकोणत्या पदार्थांचा उपयोग करता येतो? उत्तर आहे या प्रकारे. विद्युत चुंबक तयार करण्यासाठी लोखंडी खिळा, सुमारे एक मीटर लांब तांब्याची तार, एक बॅटरी आणि टाचण्या या पदार्थांचा उपयोग करता येतो. पुढचा प्रश्न आहे, टिपा लिहा, चुंबकीय क्षेत्र. चुंबक आपल्या जवळच्या भागात काही अंतरापर्यंत आपला परिणाम दाखवते. चुंबकाभोवतीच्या ज्या भागात वस्तूवर चुंबकीय बल कार्य करते त्या भागास चुंबकीय क्षेत्र असे म्हणतात. चुंबकाभोवतीचे चुंबकीय क्षेत्र चुंबकीय बलरेषांनी दाखवता येते. पुढचा प्रश्न बघणार आहोत. होका यंत्रात चुंबक सूचीचा वापर का केला जातो? उत्तर आहे या प्रकारे. चुंबकाच्या गुणधर्मानुसार होका यंत्रातील मुक्तपणे फिरू शकणारी चुंबक सूची नेहमी दक्षिणोत्तर याच दिशांना स्थिर राहते. त्यावरून दिशांचे ज्ञान होते. म्हणूनच होका यंत्रात चुंबक सूचीचा वापर करतात. पुढचा प्रश्न बघणार आहोत. उ दिला आहे, चुंबकीय क्षेत्राची तीव्रता व दिशा कशाच्या सहाय्याने दर्शवली जाते ते आकृतीच्या सहाय्याने स्पष्ट करा. उत्तर आहे या प्रकारे. चुंबकीय क्षेत्राची तीव्रता त्या क्षेत्रात असलेल्या चुंबकीय बलरेषांच्या सहाय्याने दर्शवली जाते. एक एकक क्षेत्रफळाच्या भागातून त्या भागाला लंब दिशेने किती बलरेषा जातात त्यावरून त्या ठिकाणी असलेल्या चुंबकीय क्षेत्राची तीव्रता समजते. ज्या भागात चुंबकीय क्षेत्राची तीव्रता जास्त असते त्या भागात बलरेषा जास्त एकवटलेल्या असतात.
पुढे बघणार आहोत चुंबकीय क्षेत्राची दिशा तेथील चुंबकीय बलरेषांच्या दिशेवरून समजते. चुंबकीय बलरेषा नेहमी उत्तर ध्रुवाकडून दक्षिण ध्रुवाकडे जातात. चुंबकीय क्षेत्राची दिशा देखील अशीच उत्तर ध्रुवाकडून दक्षिण ध्रुवाकडे जात असते. यासाठीची आकृती आहे बघा या प्रकारे. चुंबकीय क्षेत्र या प्रकारे आपण याची आकृती काढू शकतो. पुढचा प्रश्न बघणार आहोत. पूर्वीच्या काळी व्यापारी मार्गक्रमण करत असताना चुंबकाचा वापर कशा प्रकारे करत होते याची सविस्तर माहिती लिहा. उत्तर आहे या प्रकारे. पूर्वीच्या काळी व्यापारी मार्गक्रमण करत असताना दिशा समजण्यासाठी होकायंत्राचा वापर करत असत. या होकायंत्रात चुंबक सूची वापरलेली असे. ही चुंबक सूची एका तीक्ष्ण टोकावर क्षितिज समांतर प्रतलात मुक्तपणे फिरू शकते. चुंबकाच्या गुणधर्मानुसार प्रवास करताना कोठेही गेले तरी ती नेहमी दक्षिण उत्तर या दिशेला स्थिर राहते. त्या ठिकाणची उत्तर दिशा कोणती ते समजले की इतर दिशा समजू शकतात. अशा रीतीने भर समुद्रात जिथे सगळीकडे फक्त पाणी असते किंवा भर वाळवंटात जिथे सगळीकडे फक्त वाळूच पसरलेली असते तेथे रात्रीच्या वेळी आकाशातील तारे दिसत नसल्यास दिशा समजणे कठीण असते. अशा वेळी व्यापाऱ्यांना दिशा समजण्यासाठी चुंबकाचा उपयोग करता येतो. अशा प्रकारे आज आपण या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.